ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला धक्का माजी आमदार कुणाल पाटील करणार भाजपत प्रवेश माजी आमदार तथा काँग्रेसचे प्रदेश कार्य अध्यक्ष कुणाल पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कुणाल पाटील यांचा प्रवेश होणार असून कुणाल पाटलांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठे खिंडार पडणार का आहे दरम्यान काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काही कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत आज खरं म्हणजे आम्हाला कारण धुळे ग्रामीणच्या जनतेमधला जो विश्वास कुणाल बाबांवर होता आणि जनतेचा विश्वासाला पात्र ठरून कुणाल बाबांनी भारतीय जनतेमध्ये जाण्याचा जा निर्णय घेतला आणि जे जनतेचे प्रश्न आहेत शेतीचे असतील बेरोजगारीच्या असतील या सगळ्या गोष्टींवर बाबांनी जनतेला हाताशी धरून तो निर्णय घेण्याचं काम केलं आणि म्हणून आम्ही सर्वजण धुळे ग्रामीणचे सर्व कार्यकर्ते उद्या भाजपात होणाऱ्या प्रवेशासाठी आम्ही तिकडं आज रवाना होत आहे बिला भाऊराव पाटील उपशिक्षक छत्रपती शिवाजी हायस्कूल माझं गाव काळखेडा इधर की फिक्र उदर का खयाल रखता था इधर की फिक्र उदर का खयाल रखता था जो सबको संवाद कैता कहता असं स्वर्गीय दाजी साहेबांच्या नेतृत्वात चोळाबा नानूंच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं दहा वर्ष या तालुक्याची धुरा आदरणीय कुणालबाबांनी सांभाळली दुर्दैवानं सरकार विरोधात होत आणि म्हणून तुमच्या माझ्या सर्वसामान्य जनतेचं काम होत नव्हतं आणि ही कामं व्हावीत अशी सर्व कार्यकर्त्यांचं तरुणांची इच्छा होती आणि म्हणून खऱ्या अर्थानं बाबांना तुम्ही म्हटले की तीन पिढ्यांचा काँग्रेसचा वारसा होता शंभर टक्के खरा आहे परंतु उद्या महाराष्ट्रामध्ये एकही ईडीची चौकशी कुणालबाबांच्या माध्यमातून रोहिदास पाटलांच्या माध्यमातून कुठेही लागलेली नाही हे सर्व तळागाळातील जनतेला माहिती आहे कुठेही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर झालेला नाही परंतु जेव्हा तालिकेचं कामकाज ते विधानसभेमध्ये पाहत होते कधीकधी तेव्हा तालिकेचं कामकाज बघत असताना आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विचारलं की बाबा तुम्ही निर्णय घ्या आणि या परंतु बाबांनी थोडासा विलंब केला आणि म्हणून कदाचित आमची आमदारकी आज गेलेली आहे परंतु भविष्यात आम्ही शंभर टक्के सर्वांना विश्वासात घेऊन सर्व कार्यकर्त्यांना मान सन्मान देऊन सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही शंभर टक्के श बी जे ची यशस्वी वाटचाल या धुळे तालुक्यामधून पुढे नेऊ असा बाबांनी आम्हाला विश्वास